नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये आज आपल्याकडे वंदनाताई काळे या आपल्याकडे आलेल्या आहे आणि त्यामुळे आपला आदिशक्ती गुरुकुलचा जो उपक्रम आहे त्यामध्ये वंदना ताईंचे खूप खूप स्वागत. वंदनाताई ह्या आमच्या आदिशक्तीच्या सभासद आहेतच, पण त्याचबरोबर त्यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर त्या अत्यंत उत्कृष्ट अशा कविता तयार करतात आणि त्यांच्या हातामध्ये काही ना काहीतरी कला सुद्धा आहे. त्यांनी त्यांच्या खरं तर पूर्वीचा काळ असा होता की त्यावेळेस शिक्षणाचा कधी उपयोग व्हायचा तर कधी नाही. मुख्य म्हणजे घर संसार सांभाळणं हे अत्यंत महत्वाचं असायचं त्यावेळेस आणि त्यामुळं त्यांना त्यांचं शिक्षणाचा खरं तर उपयोग करता नाही आला. पण आज त्या मात्र चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मिस्टरांना त्यांच्या व्यवसायामध्ये त्या मदत करतात. वेळात वेळ काढून आमच्या आदिशक्तीमध्ये त्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात. प्रत्येक कार्यक्रम झाला की वंदनाताईंची एक कविता मात्र हजर असते आणि त्यामुळं सगळ्या आमच्या सभासद महिला अत्यंत खुश होतात. मलाही खूप बरं वाटतं की आदिशक्तीचे जे कार्यक्रम आहेत ते सगळ्यांना आवडतात आणि ते वंदनाताई व्यक्त करतात, त्यामुळं खूप छान वाटतं. तर अशा या वंदनाताईंचे आपण आदिशक्तीमध्ये खूप मनापासून स्वागत करू. ताई, तुमचे खूप स्वागत आहे.
हा, नमस्कार ताई.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे वंदनाताईंच्या जन्मतारखेमुळे आणि त्यांच्या मोबाईल नंबरमुळे त्यांच्या जीवनात कोणत्या प्रकारच्या घटना घडतात असा हा विषय आहे. नेहमीचाच विषय आहे. हा विषय फक्त आणि फक्त आदिशक्ती गुरुकुलच्या सभासदांसाठी हा कार्यक्रम मी घेते आहे. तर बघा, वंदनाताईंचा तिची जन जन्मतारीख आहे ती म्हणजे बारा तीन एकोणीसशे एकोणसत्तर ही त्यांची जन्मतारीख आहे. त्यांचा मुलांक हा तीन आलेला आहे आणि त्यांचा भाग्यांक हा चार आलेला आहे. त्यांचा मोबाईल नंबरमध्ये तीन हा अंक तीन वेळा आहे, नऊ हा अंक दोन वेळा आहे, सहा हा अंक एकदाच आहे, पाच हा अंक एकदा आहे, चार अंक दोन वेळा आणि आठ अंक एक वेळा. अशा पद्धतीने हे अंक त्यांचे काही अंक रिपीट झालेले आहेत तर काही अंक मिस झालेले आहेत. तर ह्या सगळ्या प्रकारामुळे त्यांच्या जीवनात आता काय घडतंय आणि मुख्य म्हणजे संपूर्ण मोबाईल नंबर मी मुद्दामच सांगत नाही आणि याचं कारण म्हणजे त्यांना की कुणी कॉल करू नये हा त्याच्या मागचा उद्देश आणि म्हणून संपूर्ण मोबाईल नंबर न सांगता मोबाईल नंबरमधील अंक मात्र मी या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर बघूया ताईंच्या जीवनामध्ये काय घडते. तर बघा ताई, तुमची जन्मतारीख काय आहे?
बारा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर.
हां, वंदनाताईंची जन्मतारीख बारा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर आहे. बाराची जी टोटल येते ती दो, एक अधिक दोन बरोबर तीन आहे आणि शिवाय महिना सुद्धा मार्च महिना आहे. त्यामुळे त्यांना त्या त्यांना ऑलरेडी ज्ञान, व्यवहार ज्ञान, गुरुकृपा या गोष्टी त्यांच्या मध्ये अगदी पुरेपूर भरून राहिलेल्या आहे. कुठलीही गोष्ट गुरुकृपेशिवाय घडत नाही. त्याचप्रमाणे ज्ञान आणि व्यवहार ज्ञानाशिवाय तुम्ही पुढे काहीही करू शकत नाही. तर ताईंकडे त्यांनी शिक्षण घेतलं, त्यांचं तीन असल्यामुळे त्यांचं शिक्षण बी ए पर्यंत त्यांचं शिक्षण झालं, परंतु नंतर मग घरातल्या जबाबदाऱ्या वगैरे यामुळे त्यांनी शिक्षणाचा काही काळ त्यांना उपयोग केला नाही. पण आता मात्र त्या त्यांच्या व्यवसायामध्ये मिस्टरांबरोबर त्या मदत करत असतात. आणि अशा या वंदनाताईंबद्दल आता मला सांगायचं आहे की वंदनाताईंच्या जन्मतारखेमध्ये तर अंक सगळे चांगले आहेत की बारा तीन एकोणसत्तर ही जन्मतारीखच खूप चांगली आहे. परंतु म्हणजे ह्या जन्मतारखेमध्ये त्यांना परमेश्वरानं खूप काही दिलेलं आहे, परंतु मोबाईल नंबरमध्ये त्यांच्या असे काही अंक आहेत की त्यांचा पैसाच टिकत नाही, खूप जास्त खर्च करावा लागतो. ताई, हे बरोबर आहे का?
हो.
काय बरोबर आहे त्यातलं नेमकं? <laughs>
पैसा खर्च होतो माझ्याकडून.
हो, म्हणजे घराच्या जबाबदाऱ्यांमुळेच तुमचा तो खर्च होतो, अकारण नाही होत, परंतु तरी सुद्धा खर्च हा करावाच लागतो. बरोबर आहे का?
हो. बरोबर आहे, वेळ प्रसंगी करावाच लागतो.
हो, करावाच लागतो. परंतु तो जरा जास्त होतो खर्च. आणि काही वेळा तुम्ही जे कमवलेले पैसे आहेत, म्हणजे वैयक्तिक ते आता तुम्ही एकट्या कमवत नाहीत हे मलाही माहिती आहे. आणि जन्मतारखेमध्ये खरं तर तुम्ही एकट्यांनी कमवले असते, परंतु मोबाईल नंबरमध्ये तीन अंक तीन वेळा आणि जन्मतारखेमध्ये तीन हा अंक दोन वेळा, म्हणजे काय झालं, त्या तीनचं काय झालं त्या ठिकाणी, तीन हा अंक त्या ठिकाणी खूप जास्त वेळा आलेला आहे आणि एवढ्या जास्त वेळा तीन अंक कसा चालेल बरं? आणि अशा वेळेस तुमच्याकडचा पैसा हा टिकत नाही. शिवाय तीन हा अंक कशाबरोबर आहे, तर तीन हा अंक पाच या बुधाच्या अंकाबरोबर आहे. आणि बुध हा नेहमी खर्च करायला लावतो आणि गुरु गुरु हा संचय करायला लावतो. गुरु पैसा तुमच्याकडं आणतो, परंतु आणलेला जो काही पैसा आहे तो पाच या अंकामुळे या ठिकाणी खर्च पण होतो. तर खरंच खूप म्हणजे हा जो मोबाईल नंबर आहे ना तुमचा, सम म्हणजे अनेक गोष्टी तुम्हाला जीवनात मिळाल्या असत्या. तुम्ही कमवलं असतं, स्वतः कमवलं असतं, तुमचं आरोग्य चांगलं राहिलं असतं, तुम्ही ऍक्टिव्ह राहिल्या असत्या. तुमच्या अंगी एक कला आहे ती तुम्ही जोपासताच आत्ता सुद्धा.
थोडे थोडे पैसे तुम्हाला रोज मिळतील अशा पद्धतीची ही जन्मतारीख आहे. परंतु मोबाईल नंबरमध्ये, संपूर्ण मोबाईल नंबरमध्ये फक्त खर्च, खर्च, खर्च आणि खर्च, प्रचंड प्रमाणात खर्च होतोय आणि मिळवलेला पैसा सुद्धा तुम्ही कुठेतरी गुंतवणूक करतात आणि त्या ठिकाणी जो गुंतलेला पैसा आहे तो तुम्हाला वेळेवर पैसा परत मिळत नाही. तर हे जे मी आता सांगितलं याच्याबद्दल तुम्ही काहीही सांगा, जे योग्य आहे, जे खरं आहे ते सांगा.
बरोबर आहे. नाही ताई, बरोबर आहे. पैसा आला का माझ्याकडे खर्चून जातो. आणि गुंतलेला पैसा पटकन येत नाही.
नाही. हो, मग हे पण याच्यामध्ये आहे की पैसा तुमचा,
मदत करावी वाटते आपल्याला. मदत केल्यानंतर ते पैसे आपल्याला येत नाही लवकर.
हा म्हणजे तुमचा स्वभाव हा मदत करण्याचा आहे खरं म्हणजे. आणि मी आता नेहमीच तुम्हाला ग्रुपवर पाहत असते, सगळ्यांच्यासाठी तुमचं मन अगदी हे होतं की प्रत्येकाला किती मदत करू, किती चांगलं म्हणू, प्रत्येकासाठी तुम्ही कविता करता, एवढा छान स्वभाव आहे. आणि परंतु चांगुलपणाचाच या ठिकाणी हे झाला. या ठिकाणी बघा तीन हा अंक गुरुचा दोन वेळा आहे तुमच्या जन्मतारखेमध्ये आणि तोच तीन हा अंक गुरुचा मोबाईल नंबरमध्ये तीन वेळा, म्हणजे काय झालं, गुरु कसा आहे, साध्या साध्या भाषेत सांगते, गुरु महाराज कसे आहेत, तर गुरु चांगले आहेत. चांगुलपणाचा नमुना म्हणजे गुरुदेव दत्त महाराज.
हो.
परंतु तो चांगुलपणा किती असावा, तर जन्मतारखेमध्ये दोन वेळा गुरु महाराज या ठिकाणी आहेत, मोबाईल नंबरमध्ये तीन वेळा गुरु महाराज आहे, म्हणजे चांगुलपणाचा अतिरेक होतो तुमच्याकडून.
हो, बरोबर आहे.
आणि त्यामुळं तुम्ही प्रत्येकाला मदत करण्याच्या नादात लोक तुमचे पैसे देत नाहीत.
हो, त्याच्यामुळे मला घरी पण रागवतात.
हो, मग हे म्हणजे हे बघा, हे कशामुळे झालंय, एक तर तुमचा स्वभाव आहेच चांगला, तो विषयच नाही, परंतु अति चांगुलपणा पण चांगला नाही.
<chuckles>
आपण कलियुगात राहतोय आणि हे सगळं घडतंय कशामुळे, तर मोबाईल नंबरमध्ये असलेल्या तीन या अंका अंक मोबाईल नंबरमध्ये तीन, जन्मतारखेमध्ये दोन वेळा, एकूण पाच वेळा अंक झालेला आहे. अतिप्रमाण असू नये. तर हे अतिप्रमाणात चांगुलपणाचे हे परिणाम आहेत.
नंतर मोबाईल बदलल्यावर चालेल का मग?
मोबाईल नंबर बदलता येतो, परंतु तो तुमचा तुम्हाला नाही येत बदलता, कारण जसा ज्योतिषशास्त्राचा मोठा अभ्यास आहे, ज्याप्रमाणे वास्तुशास्त्राचा मोठा अभ्यास आहे, त्याचप्रमाणे अंकशास्त्र आणि मोबाईल न्यूमरोलॉजी या दोन्हीचा मिळून मोठा अभ्यास आहे. कमीत कमी चार महिन्याचा हा अभ्यास आहे. तर त्यामुळे तुमचा तुम्हाला तुम्हाला मनात असं वाटू शकतं की काय नाही, मोबाईल नंबर आहे, आम्ही आपला बदलून घेऊ, इकडे शॉपिंगमध्ये जाऊन आम्ही बदलू, तसं नाही आहे ते. प्रत्येक अंकांचे कॉम्बिनेशन हे तिथं पाहिले जातात. आता याच्यामध्ये बघा तुमचे कॉम्बिनेशन आहे नाईन फोरचा नंबर आहे, म्हणजे त्या ठिकाणी काय आहे, मंगळ आणि राहूचं कॉम्बिनेशन झालेलं आहे.
हो.
पैसा टिकत नाही हे चौऱ्याण्णव मध्ये आहेच. पैसा कमी येतो हे सुद्धा चौऱ्याण्णव या नंबरमध्ये आहे, हे सुद्धा आहेच. म्हणजे मग अशा वेळेस तुम्ही चौऱ्याण्णव घेऊन चालणार नाही. असे नव्वद टक्के नंबर आहेत की जे तुम्हाला घेताच येत नाहीत. खूप जास्त अभ्यास करून नंतर तुम्हाला नंबर निवडावा लागतो, परंतु आपण त्या विषयावर नंतर बोलूया. परंतु मनाने नाही नंबर निवडायचा, तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्ही स्वतः निवडू शकता. हम्म आता इथे बघा, हा जो तीन आहे ना, मी कशावरून म्हणते की तुम्ही खर्च होतो, तीन हा गुरुचा अंक, पाच या बुधाच्या अंकाबरोबर आहे. मग बुध काय करतो, बुध चंचल आहे आणि लक्ष्मी कशी आहे, चंचल आहे. ही लक्ष्मी या तीन बरोबर पाच आहे, पाच बरोबर तीन आहे आणि त्यामुळे लक्ष्मी ही निघूनच जाते.
हो.
लक्ष्मी चंचल आहे, ऑलरेडी ती चंचल आहे. आणि मोबाईल नंबरमध्ये सुद्धा तीन पाच तीन वगैरे यासारखे अंक आहेत, तर त्यामुळं पैसे तुमचे निघून जातात आणि पैसे अडकून पडतात ते मोबाईल नंबरमध्ये असलेल्या तीन आणि आठ या अंकामुळे सुद्धा. कारण तीन म्हणजे जर गुरुकृपा आहे, तीन म्हणजे जर व्यवहार ज्ञान आहे, तीन म्हणजे पैसा कसा मिळवायचा हे त्यामध्ये सांगितलेलं आहे, तर तो पैसा आठ या अंकामुळे अडकून पडतो आणि ते या अंकामध्ये आहे. खरं म्हणजे मला म्हणजे हे अगदी आवर्जून सांगावं लाग वाटतंय की संपूर्ण अंकामध्ये फक्त आणि फक्त खर्च करण्याचे आणि पैसा कमी होण्याचेच ग्रहमान या मोबाईल नंबरमध्ये आहे. प्रत्यक्षात तुमची जन्मतारीख चांगली आहे, तर अशा घटना या ठिकाणी घडतायत.
बरोबर.
परंतु जन्मतारीख जरी चांगली असली तरी सुद्धा बघा या ठिकाणी संघर्ष मात्र करावा लागलाय तुम्हाला आयुष्यात. नेहमीच खूप जास्त काम करावं लागणं, काहीतरी कटकटी होणं वगैरे ह्या गोष्टी या ठिकाणी होतात का जीवनामध्ये?
हो.
संघर्ष करावा लागला का? हम्म
म्हणजे वाद म्हणजे काहीतरी चालू म्हणजे असं कलह चालू असतात.
हम्म आणि त्याचबरोबर उशीर होतो, अनेक कामांना उशीर होतो, वेळेवर कामं होत नाहीत, बरोबर आहे?
बरोबर आहे.
हा, तर बघा अजून एक गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला थकवा सुद्धा येत असतो आणि यामध्ये काही अंक आहेत आणि ते दोन दोन तीन तीन वेळा आहेत आणि काही अंक नाहीच आहेत.
हो.
या सगळ्याचे परिणाम काय होतात की तुम्हाला पोटामध्ये पाठ, पोट, कंबर यापैकीचा जेवढा भाग आहे तेवढ्या भागाचा काहीतरी तुम्हाला त्रास होतो. तो काही होतो का?
हो. हो, मला हरण्याचा आजार सांगितलेला आहे, पण अजून ऑपरेशन नाही केलं मी.
तुम्ही तब्येत कमी केली ना तर ऑपरेशन करण्याची गरज नाही भासणार.
हो.
आणि दुसरी गोष्ट, ह्या मोबाईल नंबरमध्ये मंगळ राहू आहे. मंगळ सुद्धा ऑपरेशनचा कारक आहे, राहू सुद्धा ऑपरेशनचा कारक आहे. आज नाही तर पुढच्या पाच दहा वर्षामध्ये तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. आता तुम्हाला अजून हं?
डोळ्यांचे ऑपरेशन झालेले आहेत माझे. दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन झालेले आहे मोतीबिंदूचे.
हा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये ऑपरेशन आहेत आणि ते ऑपरेशन कशामुळे? नाईन फोर मंगळ आणि राहू. मंगळ सुद्धा ऑपरेशन करायला लावतो, राहू सुद्धा. आणि म्हणून ऑपरेशन आता अनेकांचे होतात, परंतु त्या ठिकाणी कुठे ना कुठेतरी नाईन फोर, फोर नाईन किंवा नाईन फाय किंवा मग फोर एट, एट सिक्स यासारखे अंक असतात तिथे. फाईव्ह फोर किंवा फोर फाईव्ह, पंचेचाळीस किंवा चोपन्न यासारखे पण अंक असतात, तिथे आजार पण असतं. आता तुमच्या ह्याच्यात फोर फाईव्ह नाही आहे, परंतु चौऱ्याण्णव तर आहेच, नाईन फोर.
हो. हो, नाईन फोर.
म्हणून ऑपरेशन हे झालेले आहेत. प्रत्येक या शास्त्राच्या माध्यमातून आपल्याला तुम्ही कोणत्या प्रकारचे आजार आपल्याला होऊ शकतात का, जीवनामध्ये काय समस्या येऊ शकतात का, हे आपल्याला कळतं. आणि पैसा जर कमी असेल तर तो वाढवायचा कसा हे सुद्धा या शास्त्राच्याच माध्यमातून समजतं. परंतु त्यासाठी तुमच्याकडे भाग्यकारक पासवर्ड किंवा भाग्यकारक मोबाईल नंबर या दोन गोष्टी तुमच्याकडे असाव्या लागतात. आणि पासवर्ड तर मी तुम्हाला देणारच आहेत. आज आपलं मुलाखत झाल्यानंतर मी तुम्हाला भाग्यकारक पासवर्ड देणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला नक्की चांगले फरक पडतीलच. यामध्ये अजून एक गोष्ट आहे की तुम्हाला काही गोष्टी आधीच कळतात किंवा जी गोष्ट तुमच्यावर मी मगाशी म्हटले की गुरुकृपा आहे, ज्या गोष्टीची तुम्ही इच्छा करता ती गोष्ट तुम्हाला मिळते, त्या गोष्टीबद्दल तुम्हाला आधीच जाणीव होते. तर असं काही तुम्हाला घडतं का तुमच्या जीवनात?
हो. हो, मला जे म्हणजे पाहिजे असतं ना ते मला मिळतं.
हां.
कारण काकड्याच्या काकड्याचे दिवस चालू होते ना कार्तिक मध्ये, कार्तिक
म्हणजे आरतीचे, काकड आरतीचे म्हणताय का?
आरतीच्या वेळेस तर ताई बरोबर मंदिरात गेलेले, तर तिला बोलले का आपलं आपण तुळस आणली नाही.
हां. हां.
आणि मग त्या तिथं ज्या महिला होतात का त्यांनी फुलं वाटले. त्यावेळेस आरती झाल्यानंतर फुलं वाटले, तर माझ्या हातात त्यांनी तुळशीचं पान दिलं.
अरे वा, किती छान.
आणि ताई बोलले, बघ ताई, मी म्हटलं ते मला तुळशीचं पान घरी राहिलं, तर बघ मला तुळशीचं पान आलं.
हं. वा, मग असे अनुभव नेहमीच येतात का तुम्हाला?
हो, काल पण मला तो बेलाचं पान पाहिजे होतं मंदिरात गेल्यानंतर, तर तिथं खाली खंडोबाचं मंदिर होतं, म्हणजे तिथंच थोडंसं मंदिर आहे, तिथं मला असं लगेच बेलाचं पान एकदम कवळं कवळं छान भेटलं.
हं.
ताईला म्हटलं बघ मला बेलाचं पान तुला म्हटलं ना मला राहिलं घरी, तर हे बघ बेलाचं पान भेटलं.
हां. हं. हं. तर हे अ, ह्या ज्या तुमच्या इच्छा आहेत की देवाला
जे खाऊशी वाटलं ना, ते पण माझं पूर्ण होतं.
हो का? अरे वा, म्हणजे बघा तुमच्यावर खूप गुरुकृपा आहे. तुमचा एकोणसत्तर सालचा जन्म आहे, अं, बहुतेक कन्या राशीमध्ये किंवा सिंह राशीमध्ये किंवा कन्या राशीमध्ये तुमचा अं, गुरु असेल, बहुतेक सिंह राशीतला गुरु असेल. मी आता पाहिलं नाहीये, अं, परंतु चांगला गुरु असेल या ठिकाणी आणि त्यामुळे तुम्हाला ज्ञान, व्यवहार ज्ञान या गोष्टी तुम्हाला मिळाल्या. परंतु जे काही तुमचा आता जे तुमचे जे त्रास चालू आहेत, शारीरिक त्रास, पैशांच्या अडचणी शंभर टक्के फक्त या खराब असलेल्या मोबाईल नंबरमुळे आहेत. जर तुम्ही भाग्यकारक मोबाईल नंबर तुम्हाला मिळाला तर मात्र तुम्हाला आत्तापेक्षा जास्त पैसा मिळेल, आत्तापेक्षा जास्त मेहनत कराल, तुमचे याच्या पुढे होणारे ऑपरेशन टळतील, हर्नियाचा त्रास तुमचा कमी होईल आणि तुमचे जे पैसे तुमचे हे झालेले आहेत अडकलेले अडकलेले पैसे तुमचे वसूल होतील. आणि हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते, कारण याच्या आधी सुद्धा मी अनेक लोकांना मी चांगले मोबाईल नंबर मी देत असते आणि चांगल्या मोबाईल नंबरमुळे, भाग्यकारक मोबाईल नंबरमुळे त्यांच्या आयुष्यात चांगले फरक होतातच. पन्नास टक्के फरक हा नक्की पडतो. हे माझ्या आत्तापर्यंत कमीत कमी पाचशे ते सहाशे लोकांना मी मोबाईल नंबर बदलून दिलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना नक्की चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळाले आहेत, म्हणून मी हे तुम्हाला या ठिकाणी सांगते. आता बघा, ऑपरेशन बद्दलही मी तुम्हाला सांगितलंय, पण तुमच्या स्वतःच्या स्वभावामध्ये जेव्हा कधी पैसा कमी पडतो किंवा घरगुती अडचणी असतात त्यावेळेस मात्र तुम्हाला चिडचिड होते.
हो, बरोबर आहे.
आणि ही चिडचिड सुद्धा नाईन फोर चौऱ्याण्णव मुळे ही चिडचिड होते. ज्या ज्या व्यक्तींचा जन्मतारीख चौऱ्याण्णव सालची आहे, एकोणसा एकोणपन्नास सालची आहे किंवा ज्यांच्या मोबाईल नंबरमध्ये चौऱ्याण्णव हा अंक आहे त्या व्यक्ती चिडचिड होते म्हणजे होते, कारण असेल किंवा नसेल, चौऱ्याण्णव मुळे चिडचिड ही होणारच.
हो, होते.
अशा प्रकारे आहे. तुम्ही अजून तुम्हाला काही प्रश्न मला विचारायचे होते, तुम्ही बोलला मग की मला तुम्हाला काहीतरी विचारण्याची विचारावंसं वाटतं, तर काय विचारायचं?
भावी आयुष्यात कसं असेल?
हा, मी सुरुवातीपासून सांगते की तुमची जन्मतारीख उत्तम आहे, की जन्मतारखेमध्ये थोडा थोडा पैसे रोज मिळणार किंवा एकदम पैसे रोज मिळणार, अशा पद्धतीनं तुम्हाला तुमची जन्मतारीख आहे. पण सगळा घोटाळा केलाय तो त्या मोबाईल नंबरमुळे. आता म्हणजे मी इतकं कोणाला बोलत नाहीये, बाकी ह्याच्या आधी सुद्धा मुलाखती झाल्या, परंतु इतकं मी पुन्हा पुन्हा मोबाईल नंबर बद्दल बोलले नाही, परंतु इथे मला प्राकर्षानं मला दिसतंय आणि जाणवतंय मला, म्हणून मी पुन्हा पुन्हा याबद्दलच बोलतीये की तुमच्या जन्मतारखेनुसार तुमची मुलं चांगली आहेत, चांगल्या पगाराची आहेत, चांगल्या पगारावर मुलांना नोकरी कर, करतात मुलं. त्याचप्रमाणे तुमचे मिस्टर सुद्धा चांगल्या उच्च अधिकार पदावर ते आहेत.
अ, अशा पद्धतीनं सर्व व्यवस्थित आहे. मुलं तुम्हाला व्यवस्थित सांभाळतील, तुमचे मिस्टरही तुम्हाला चांगले सांभाळतील किंवा इव्हन आत्ता सुद्धा तुमचे मिस्टर तुम्हाला सांभाळून घेतात.
हो.
परंतु मुलांच्या बाबतीमध्ये अ, जेव्हा विनाकारण काहीतरी होतं तेव्हा मात्र एखाद्या वेळेस मुलं बोलतात, परंतु मुलं तुमची स्वभावानं चांगली आहेत. तुमच्या मुला तुमची मुलं ही तुम्हाला अ, चांगलं कमवतात, त्यांच्या त्यांच्या आयुष्यासाठी व्यवस्थित त्या ते कमवतात. हे या जन्मतारखेमध्ये बारा या जन्मतारखेमध्ये हे असं असतं. एवढंच नाही, तुम्ही सेव्हिंग सुद्धा करता की थोडेसे पैसे मिळाले की ठेवता, फक्त ठेवलेले पैसे मात्र तुम्ही नंतर कोणाला तरी देऊन टाकता. हा दोष या ठिकाणी आहे. तर आयुष्य तुमचं चांगलं आहे, तुमचं जीवन चांगलं जाईल, फक्त थोडेसे बदल करा. आता मी तुम्हाला जेव्हा पासवर्ड देईल तेव्हा पुष्कळ बदल घडून येतील, ते मी तुम्हाला नक्कीच सांगते. आता आपलं मुलाखत झाली की लगेच मी तुम्हाला पासवर्ड पाठवून देते. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हो.
तुम्हाला आदिशक्तीबद्दल काही सांगावं असं वाटतं का, किंवा काय तुम्हाला एकूण काय वाटतंय?
हो, आदिशक्तीला जॉईन झाल्यापासून मला खूप म्हणजे समाधान वाटतं. माझा छंद जोपासला जातो आणि मला थोडंफार कलागुणांना माझ्या वाव मिळतो.
छंद आहेत, मी मगाशी पण म्हटले, तर तुमच्या तोंडाने तुम्ही सांगा नेमके काय छंद आहेत तुमचे?
हो, माझ्या कवितेचा छंद माझा म्हणजे आदिशक्तीच्या ग्रुप मधून पूर्ण होतो.
वा, हा. आणि अजून?
आणि त्याला दाद मिळते म्हणून छान वाटतं.
आणि गाणी म्हणायचं आवड आहे का?
गाणी म्हणायला मला गळा नाहीये, पण मी प्रयत्न करते आणि ऐकायला आवडतं मला.
हम्म. तर म्हणजे एकूणच मला सुद्धा
तुम्ही छान तुम्ही छान, खूप अभिनंदन तुमचं.
<laughs> Aadishakti Gurukul ही जी संस्था आहे त्याचं मुद्दामच ही कशासाठी मी स्थापन केली की आपल्यासारख्या सामान्य ज्या महिला आहेत या सर्व महिलांना एक प्रकारे आपले छंद जोपासले पाहिजे, त्यातून त्यांना आनंद मिळाला पाहिजे आणि एकमेकांच्या संपर्कात राहायला पाहिजे. आणि आता आपल्याला प्रत्यक्ष प्र आपल्याला भेटणं शक्य नाही, परंतु ऑनलाईन तरी आपण भेटून गप्पा गोष्टी करून नंतर त्याच्यातून आनंद मिळवतो आपण. त्याचप्रमाणे गाण्यांचे कार्यक्रम, भजनाचे कार्यक्रम किंवा न्यू इयर इयरचे कार्यक्रम, पंचवीस डिसेंबरचा कार्यक्रम, दिवाळी पहाट कार्यक्रम, अनेक वेगवेगळे कार्यक्रम आदिशक्ती गुरुकुलमधून घेतले जातात आणि तुम्ही त्याचे अगदी सन्माननीय सभासद आहात. खूप छान वाटतं तुमच्या तुम्ही येता, यापुढेही आदिशक्तीमध्ये तुम्ही नेहमी येत राहाल आणि आताही तुम्ही अगदी आवर्जून आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद ताई.
दोन केलं.